नमस्कार मित्रांनो, बघा मित्रांनो, असे प्रश्न आपण कसे कमीत कमी सॉल्व्ह करू शकतो ते बघूयात. आणि हे प्रश्न आहेत लसावी मसावी चॅप्टरमधले प्रश्न आहेत. बघा प्रश्न कुठं आता रायगड 2024 मध्ये आलेला मित्रांनो प्रश्न आहे. काय म्हणतंय, क्रमांक 2 समसंख्यांचा लसावी किती आहे? तर सर 312 आहे. तर त्या संख्या कोणत्या आहे की ज्यांचा लसावी 312 आहे सर, बरोबर. आता सर फक्त याला काय करायचं, जर आपल्याला लसावी दिलं असेल, दोन क्रमागत समसंख्या असेल तर आपण काय करणार बघा, 312 आहे हे सर 312 याची सर दुप्पट करायची आहे, बरोबर. म्हणजे किती तर सर हा 4 हा 2 आणि 3 दोन्ही सर 6, आणि याच्यामध्ये हे 624 आलं. हे 624मध्ये मित्रांनो 1 मिळायचं आहे म्हणजे 600 सर 25. आता 625चं मित्रांनो हे 625चा वर्गमूळ काढायचं आहे, तर 625चा वर्गमूळ किती आहे, तर 625चा वर्गमूळ आहे सर 25, बरोबर. मग आता ही सर 25, इथं काय म्हटलं तर समसंख्या, इथं काय आहे तर सर विषम. आता विषममध्ये जर 1 मिळवलं तर सम भेटतंय, म्हणजे पुढील सर 26 आणि याच्या मागची सर 24, म्हणजे त्या संख्या ह्या दोन आहेत मित्रांनो, 24 आणि 26 आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. जर मित्रांनो ही ट्रिक तुम्हाला समजली असेल तर ही याचं तुम्ही उत्तर तुम्ही सांगा की याचं उत्तर काय आहे ते, ठीक आहे. याचं उत्तर तुम्ही कमेंट करा, याचं उत्तर काय आहे. जर तुम्हाला ट्रिक समजली असेल तर याचं उत्तर येईल. इथेच आपण थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.